नमस्कार. एका मोठ्या सुट्टीनंतर म्हणजे दोन तीन दिवसाच्या खंडानंतर पुन्हा एकदा महाभारताची कथा सांगायला मी आपल्यासोबत आलेलो आहे. आपण जिथे कथा सोडली होती, जिथे थांबलो होतो, ते ठिकाण जरा पहिल्यांदा आठवणीत आणून देणं आवश्यक आहे. अर्जुन इंद्राच्या दरबारात गेलेला आहे, इंद्रलोकामध्ये गेलेला आहे. अर्जुनानं युधिष्ठिराला सांगितलंय, निरोप दिलाय लोमश ऋषींच्याकडून की मी इंद्राच्या इंद्रलोकामध्ये राहणार आहे, सगळं काही घेऊन येणार आहे, तेव्हा आपण हिमालयातल्या अलकापुरीमध्ये भेटणार आहोत. या दरम्यानच्या काळात लोमश ऋषींनी इतर चौघांना आणि द्रौपदीला या पाच जणांना सांगितलं आहे की तुम्ही तीर्थाटन करा, फिरा, ऋषीमुनींची भेट घ्या, वेगवेगळ्या कथांचं श्रवण करा, तीर्थांच्या स्थळी भेट द्या, तीर्थांमध्ये स्नान करा, ज्ञान मिळवा आणि ही ज्ञान मिळवण्याची प्रक्रिया सतत चालू राहू द्या. आपण तेही पाहिलं होतं, केल्याने देशाटन, सभेत संचार, पंडित मैत्री कशी आवश्यक असते आणि त्यानुसार एक एक ऋषीमुनी भेटत असताना युधिष्ठिराला वेगवेगळ्या कथा सांगतायत. त्या कथांचं तो श्रवण करतोय, त्या कथांचे अर्थ उमजून घेतोय आणि ह्या सगळ्याच पांडवांना एक खूप छान ज्ञान मिळत चाललंय. आता या कथांच्या मध्ये मी सगळ्याच कथा सांगण्याच्या फंदात पडणार नाही आहे, कारण ही कथा मी तुम्हाला आधीच म्हणालो होतो की इथे मात्र ही महाभारताची कथा जरा रेंगाळताना दिसते आहे, कारण इथे मोठा कालावधी आहे ना, दहा बारा वर्षाचा कालावधी आहे वनवासातला, आणि त्यांनी काय केलं हे समजलं पाहिजे. तेव्हा ते कुठे कुठे गेलेत, कोणकोणत्या ऋषीला भेटलेत हे कळलं पाहिजे. पांडवांचा पूर्ण प्रवास उत्तरेच्या दिशेनं चाललेला आहे, म्हणजे हस्तिनापूरहून निघालेले पांडव उत्तरेच्या दिशेनं जात आहेत आणि वाटेत जे जे काही दिसेल त्या त्या ठिकाणी थेट हिमालयात पोचायचे हो, हिमालयातल्या अलकापुरीमध्ये पोचायचं आहे आणि तिथपर्यंतच्या प्रवासात वेगवेगळ्या तीर्थस्थळावर वेगवेगळ्या ऋषीमुनींना भेटत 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 हे निघालेले आहेत आणि या सगळ्यांनी त्यांना काही वेगवेगळ्या कथा सांगितल्या आहेत. त्यातलीच एक कथा आहे, त्यांनी अष्टावक्राची कथा सांगितली आहे. अष्टावक्राची कथा काय आहे? कहोड नावाचे एक वेदविद्या निपुण ऋषी होते, ज्यांचं वेदावरचं प्राबल्य खूपच खूपच होतं, म्हणजे इतकं की ते वेदांवरचं निरूपण खूप रसाळ पद्धतीनं करायचे. या कहोड ऋषींना त्यांच्या पत्नीला गर्भवती असताना त्यांना असं वाटलं की आपल्या पत्नीसोबत वेदाचं निरूपण करायला हवं. पत्नीला समोर बसवलं आणि वेदाचं निरूपण सुरू केलं. बरं, हा नित्याचा क्रम, पत्नी त्यांच्या परिसरात राहत असल्यामुळं सगळं ती ऐकत होती आणि याच काळात ती गर्भवती असल्यामुळं गर्भस्थ बालकालाही हे वेदाचं निरूपण रोज ऐकायला मिळायचं. लक्षात घ्या, गर्भसंस्काराच्या गोष्टी उगाच बोलत नाहीत, गर्भसंस्कार आवश्यक असतात. गर्भस्थ बालक या सगळ्या गोष्टी ऐकत असतं.
आमची अडचण काय माहिती आहे का, कुणी विदेशातला जेम्स निकॉलस नावाचा व्यक्ती गर्भसंस्काराच्या कॅसेट सीडी काढतो आणि त्या हजारो रुपयांना विकतो, तेव्हा आम्हाला कळतं की गर्भसंस्कार आवश्यक आहेत. पण जेव्हा उत्तरेच्या गर्भातल्या बालकानं कसं ऐकलं हे हे जेव्हा आपल्या लक्षात येत नाही, कसं वाचवलं गेलं किंवा अभिमन्यूनी कसं ऐकलं हे जेव्हा आम्ही लक्षात सांगतो, कथा लोक सांगतात, तेव्हा ह्या भाकड कथा वाटायला लागतात. पण गर्भस्थ बालक ऐकत असतं आणि त्याच्यावर ज्ञानाचे संस्कार होत असतात. कहोड ऋषी रोज वेदांचं निरूपण करायचे आणि गर्भस्थ बालक ऐकायचं. एका दिवशी कहोड ऋषी आपल्या पत्नीसमोर वेदाचं निरूपण करत असताना गर्भस्थ बालकानं ते ऐकलं आणि चुकून कहोड ऋषींच्याकडून काही संदर्भ चुकीचे दिले गेले निरूपण करत असताना. गर्भस्थ बालकानं नेहमीच ऐकलेलं लक्षात ठेवलं होतं आणि गर्भातून त्यानं आपल्या पित्याला सांगितलं, आपण चुकताय, थोडासा बदल आहे. प्रचंड संतापले कहोड, प्रचंड संतापले आणि कहोडांनी गर्भस्थ बालकाला शाप दिला, माझ्या चुका तू काढतोयस का? जन्मता क्षणी आठ ठिकाणी व्यंग घेऊन जन्माला येशील, आठ ठिकाणी व्यंग घेऊन जन्माला येशील. एका तपस्व्याचा, ज्ञानी माणसाचा शाप खरा होतो. पत्नीला वाईट वाटलं, गर्भस्थ बालक आठ ठिकाणी व्यंग घेऊन जन्माला आलं आणि या बालकाचं नाव मिळालं अष्टवक्र. या अष्टवक्राला व्यंगाचा शाप असला, शारीरिक व्यंगाचा, तर तो बौद्धिकदृष्ट्या तल्लख होता, अत्यंत प्रचंड बुद्धिमान. काळ पुढे जात गेला आणि या कहोड ऋषींना प्रत्येकासोबत जेव्हा वेदांच्या वरती चर्चा करू लागले, निरूपण करू लागले, तेव्हा या निरूपणाच्या मध्ये बंदी नावाच्या एका विद्वानानं पराभूत केलं. आता हा बंदी सर्वांपेक्षा श्रेष्ठ विद्वान होता आणि या बंदीनी कहोड ऋषींना पराभूत केलं. अत्यंत अपमानास्पद अवस्थेत कहोड ऋषींचा झालेला पराभव हा त्यांच्या मनालाही लागला, त्यांचा जीव घेणा ठरला आणि याविषयीचा राग बसला तो आपल्या पित्याच्या अपमानाचा राग अष्टवक्राच्या मनात बसला. या अष्टवक्राने बंदीना सरळ सरळ आव्हान दिलं आणि बंदींच्या सोबत शास्त्रार्थ करून बंदींना पराभूत करून तोच अपमान त्यांच्या वाट्याला दिला आणि आपल्या पित्याच्या अपमानाचा बदला घेतला. युधिष्ठिराला ऋषीमुनी सांगतात की युधिष्ठिरा, पुत्राचं महत्व काय असतं बघ. जेव्हा एखादी गोष्ट आपल्या आयुष्यात साध्य होत नाही तेव्हा पुत्रच असतो की जो आपल्याला या सगळ्या क्षणांच्या मध्ये मदत करत असतो. अष्टावक्रांनी आपल्या पित्याच्या अपमानाचा बदला घेतला आणि एक वेगळीच कथा युधिष्ठिराला देखील समजली होती. पुत्राचं महत्त्व तो समजू लागला होता. या अशा कितीतरी कथा ऋषीमुनी युधिष्ठिराला सांगत होते. अजून एक कथा होती शलाची. शल नावाच्या एका व्यक्तीने वामदेवांच्याकडून त्यांचं वामी नावाचं अश्व मागून घेतलं आणि सांगितलं की मला तुमचं वामी अश्व तात्पुरतं द्या. आता या वामी अश्वाला परत द्यायला मात्र शल नकार देऊ लागला. वामदेवाने अश्व परत मागितलं, श शल नाही म्हणतोय, तो देतच नाही आहे. मग शेवटी वामदेवांना राग आला आणि त्यांनी शलावरती आघात करून शलाचा बळी घेतला. शलाचा बळी गेला आहे म्हटल्यावर किमान त्याचा भाऊ दल तरी घेतलेलं मागून घेतलेलं अश्व काम पूर्ण झाल्यावर परत करेल असं वाटलं. पण त्याच्या भाऊ दलानेही वामदेवांना वामी नावाचं अश्व परत करायला नकार दिला. एवढंच नव्हे तर सरळ वामिनी वामदेवा वामी अश्वासाठी दलाने वामदेवांनाच आव्हान देत त्यांच्यावर प्रहार केला. आता प्रहार झालाय म्हटल्यावर त्याचं उत्तरही तितकंच देणं आवश्यक असतं. वामदेवानीही त्याच्या उत्तरादाखल दलालवरती आपल्या अस्त्रांचा वापर केला. पण दुर्दैवानी याचा आघात दलावर होण्याच्या ऐवजी दलाचा पुत्रच त्यात मारल्या गेला. आता आपल्या पुत्र मारल्या गेल्याचं दुःख, म्हणजे आधी भाऊ मारल्या गेला आहे, पुन्हा पुत्र मारल्या गेला आहे, याचं दुःख दलाच्या पत्नीला झालं आणि ती मध्ये आली आणि म्हणाली, आपण शब्द दिलाय, काही दिवसांनी त्यांचं अश्व परत करू, आपण ते करत नाही आहोत, अन्यायकारक आहे आणि युद्ध करतोय हा तर पुन्हा मोठा अन्याय आहे, म्हणून मी तुम्हाला विनंती करते की त्यांचं अश्व परत द्या. वामदेवाची क्षमा मागितली दलाच्या पत्नीनं आणि क्षमा मागून सांगितलं की तुमचं अश्व तुम्हाला परत द्यायला तयार आहोत. शेवटी दलानं वामदेवाला अश्व परत दिलं आणि मग वामदेव शांत झाले. दिलेला शब्द पाळलाच पाहिजे, कुठल्याही स्थितीत पाळला पाहिजे, हा या कथेचा अर्थ होता. अशा अनेक कथा सांगितल्या गेलेल्या आहेत आणि त्यातून युधिष्ठिराला वेगवेगळं ज्ञान मिळालेलं आहे. या कथा श्रवण करत करत युधिष्ठिर पुढे जातोय, आणखी काही कथा सांगतोय, आणखी एक महत्त्वाचा प्रसंग घडतोय, तो काय ते बघूया पुढच्या भागामध्ये.